ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राजस्थान येथील अपहरणासह खुनाच्या गुन्ह्यातील 2 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. लोकेश कुमार गिरिराज प्रसाद मीना, वय 36, राहणार गंगापूर, राजस्थान असे आरोपीचे नाव आहे. राजस्थान राज्यातील करौली जिल्ह्यामध्ये असलेल्या टोडा भीम पोलीस ठाण्यामध्ये जुलै 2022 रोजी अपहरणासह हत्येचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यातील फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे एकूण 8 आरोपी यांनी गुन्ह्यातील मयत रतनलाल मीना यांचे अपहरण करून त्यांना मारहाण केली व दुचाकी वाहनाला जाणून बुजून धडक देऊन रतनलाल यांच्या मृत्यूला कारणीभूत झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपी लोकेश कुमार मीना हा फरार झाला होता. तो पनवेल परिसरात असल्याचे निष्पन्न झाल्याने राजस्थान येथील जिल्हा विशेष पथकाचे अंमलदार हे आरोपीच्या शोधासाठी पनवेलमध्ये येऊन त्यांनी पनवेल पोलिसांची मदत मागितली. त्यानुसार वपोनी नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करण्यात आले. आरोपीचे लोकेशन विमानतळ परिसरात येथे आढळून आल्याने त्या ठिकाणी जाऊन कामगार आणि सिक्युरिटी गार्ड सारखा वेश करून 10,000 कामगारांमधून आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी लोकेश कुमार मीना याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याला अटक करण्यात आली. आरोपीचा ट्रान्झिट रिमांड प्रथम वर्ग न्यायालय पनवेल यांच्याकडून प्राप्त करून त्याला पुढील कारवाईसाठी राजस्थान येथे नेण्यात आले.